अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ अंतर्गत राहुरी इथे एकतीस जानेवारी रोजी मुळा सूतगिरणी या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य महासत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती सभापती अरुण तनपुरे आणि युवा नेते हर्ष तनपुरे यांनी दिली आहे. सदर महासत्संग सोहळ्याचा अहिल्यानगर जिल्ह्यामधील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन देखील हर्ष तनपुरे यांच्या वतीनं करण्यात आलंय.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीमध्ये एकतीस जानेवारी रोजी राहुरी बाजार समितीच्या मुळा सूतगिरणीच्या मैदानावरती राष्ट्रीय सत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या सोहळ्यास जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्यामधनं माऊलींचे सेवेकरी मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याच्या निमित्तानं कार्यक्रमस्थळी सर्व नियोजन सेवेकरी आणि तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यामधील तीनशे केंद्रांच्या वतीनं गेल्या महिन्याभरापासनं सुरू आहे, असे संयोजक आणि स्वागतोत्सुक युवा नेते हर्ष तनपुरे यांनी कार्यक्रमस्थळी मुळा सूतगिरणीच्या मैदानामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. यावेळी सेवेकरी नंदू कासट, आदिनाथ गुंजाळ, संतोष नजन, भूषण घोलप हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. हर्ष तनपुरे यावेळी बोलताना म्हणालेत की गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे दादा यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सदर सोहळा राहुरी येथे घेण्याचा जो मान दिला त्याबद्दल परमपूज्य गुरुमाऊली मोरे दादा यांचे आणि परमपूज्य चंद्रकांत दादा यांचे मनपूर्वक आभार मानतो. या सोहळ्यास राज्यामधनं एक ते सव्वा लाख सेवेकरी येण्याचा अंदाज आहे आणि त्या दृष्टीनं मुळा सूतगिरणी परिसरामध्ये येणाऱ्या सर्व वाहनांची पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे.
श्री स्वामी समर्थ. येत्या एकतीस तारखेला राहुरी येथे मुळा सुतगिरणीचं जे ग्राउंड आहे, राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन जो पेट्रोल पंप झाला आहे त्याच्या मागच्या बाजूला राष्ट्रीय महासत्संग मेळाव्याचं आयोजन अहिल्यानगरमधील सर्व स्वामी समर्थ केंद्रांनी केलेलं आहे. आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली मोरेदादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. साधारण एक ते सव्वा लाख लोकांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे.
त्या अनुषंगानं आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, विनंती करतो की आपण सर्वांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. मेळाव्याचं आयोजन करताना सर्व केंद्रांकडं दोन पार्किंगच्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. नगर उत्तरेकडनं येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांचं पार्किंग हे मेळाव्याच्या समोरचं जे एम आय डी सीतलं ग्राउंड आहे त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दुचाकी वाहनं जी येणार आहेत त्याच ग्राउंडच्या शेजारी एक हॉटेलचं ग्राउंड आहे, जे हॉटेल आत्ता काही दिवसापूर्वी बंद होतं, त्याला कंपाऊंड आहे, त्या ठिकाणी दुचाकीचं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे नगर दक्षिणकडून येणारे जी वाहनं आहेत त्यांची व्यवस्था ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्याच्या मागच्या बाजूला करण्यात आलेली आहे. त्या संदर्भाने जेवढे फलक लावण्यात येणार आहेत आपल्याला त्या ठिकाणी समजेल. पण या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या भागातले पार्किंग आहे कृपा करून आपण सर्वांनी त्या ठिकाणीच आपल्या गाड्या लावाव्यात, जेणेकरून ज्यावेळेस कार्यक्रम संपेल त्यावेळेस निघण्यासाठी सर्वांना सोयीस्कर होईल. त्याचप्रमाणे जेवढे भाविक येतील त्यांना दुपारी एक वाजल्यापासून या ठिकाणी प्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येनं भाविक येणार असल्याकारणानं आपण सर्वांना एक विनंती आहे की जेवढी या केंद्रातल्या आयोजकांकडनं आपल्याला नियमांची जेवढी सांगण्यात आलेली आहेत नियम, त्या सर्व नियमांचं आपण पालन करावं. एक शिस्तबद्ध कार्यक्रम करायचं आयोजन या सर्व लोकांनी केलं आहे. प्रत्येक सेवेकऱ्यांनी या ठिकाणी येऊन ग्राउंड साफ करण्यापासून ते निमंत्रण पत्रिका देण्यापर्यंत सेवा या सर्व केंद्रातल्या सेवेकऱ्यांनी दिल्या आहे. प्रत्येक सेवेकऱ्यांनी आपापल्या परीनं जेवढं होईल तेवढं जाहिरात असेल किंवा इतर अजून माध्यमात प्रसादासाठी काही सामग्री देण्यात येत असेल तर या सर्वप्रमाणे त्यांनी दान केलेलं आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे की त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जे एक हजार खाटांचं हॉस्पिटल गरीब गोरगरीब जनतेसाठी उभं राहते, त्या हॉस्पिटलला सेवेकरांकडून जेवढी मदत होईल तेवढं त्याचं आव्हान या ठिकाणी आम्ही करतो आहे. ज्या ज्या सेवेकऱ्यांना किंवा ज्या ज्या नागरिकांना या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्या त्या संबंधित केंद्रातल्या लोकांशी आपण संपर्क करून आपल्याला जी जी मदत करता येईल तेवढी आपण सर्वांनी करावी. या कार्यक्रमासाठी पत्रकार बंधूंचंही फार मोठ्या प्रमाणात योगदान आहे की ज्यांनी कुठल्याही प्रकारे कुठलाही हेतू न ठेवता सगळ्यांनी याच्या प्रचारामध्ये भाग घेतला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्या ज्या सेवेकरी माता भगिनींनी या ठिकाणी गेले पंचवीस दिवस सलग येऊन पाठ केलेत, या कार्यक्रम चांगला व्हावा यासाठी स्वामींच्या चरणी प्रार्थना केली आहे, त्यामुळे जेवढे लोक याच्यात सहभागी झाले सर्वांचं मी या ठिकाणी एक कौतुकच करतो. कारण एवढ्या मोठ्या संख्येत एवढं मोठं नियोजन, साधारण तीनशे ते चारशे केंद्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये भाग घेतला आहे, पण कुठेही प्रचारात कमी नाही किंवा कुठेही वाद नाही. त्यामुळं सर्व सेवेकरांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे गुरुमाऊली आणि चंद्रकांत दादा या दोघांचंही मी खऱ्या अर्थानं आभार मानतो की त्यांनी अहिल्यानगरला मध्ये राहुरीला ही संधी दिली की ही सेवा घडून यावी, त्यामुळे त्यांचंही आभार मानतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं एवढं आवाहन करतो आणि सर्व नियमांचं पालन करावं हेही आपल्याला आवाहन करतो.
संयोजन समितीचे सेवेकरी नंदकिशोर कासट यावेळी म्हणालेत की सदर सोहळा राहुरी इथे घेण्यासाठी तालुक्यातील सेवेकरी दोन वेळा दिंडोरी इथे माऊली अण्णासाहेब मोरे दादा यांच्या भेटीसाठी गेले होते आणि त्यांना सदर सत्संग सोहळा राहुरी इथे घेण्याची जी विनंती केली त्याला त्यांनी होकार दिला.
स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या त्रिवार वंदन, चंद्रकांत दादा यांना त्रिवार नरोत्तम, समस्त सेवेकऱ्यांना श्री स्वामी समर्थ. हो, अच्छा. हा राहुरी शहरात श्री माऊलींच्या आशीर्वादाने हा अखिल भारतीय स सत्संग मेळावा हा मन अहिल्यानगर जिल्ह्याने आयोजित केलेला आहे. या सत्संग मेळाव्यासाठी आम्ही माऊलींकडं दोनदा तीनदा जाऊन आलो, सातशे सातशे सेवेकरी. त्यावेळेस माऊलींनी ही तारीख दिलेली आहे आम्हाला आणि त्या हिशोबाने आम्ही आता हे सर्व कार्यक्रम चालू आहे. एकतीस तारखेला माऊलींच्या सानिध्यात इथं साधारण एक लाख लोक सेवेकरी येतील असा विश्व विश्वास आहे आम्हाला. आणि ह्या ठिकाणी एकतीस तारखेला नवनाथ नऊशे श्लोकी भागवत नऊशे श्लोकी नवनाथाचं वाचन होणार आहे. त्यानंतर आपली भूमी ही राहू केतूची आहे, त्यामुळे माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे इथं राहू राहू केतूची शांती होऊ शकते. आणि कोणतं
आपली भूमी राहूची असल्याने इथे एक लाख आठ हजार नवग्रह स्तोत्राचं पठण परमपूज्य गुरुमाऊली यांच्या उपस्थितीत होणार आहे.
हां नवग्रह
ह्या स्तोत्राचं पठण का का कशासाठी करायचं? ह्या स्तोत्राचं पठण केल्याने आपल्या पत्रिकेतील ग्रहदोष, ग्रहपीडा व जी कालसर्पजी शांती आहे, हे असे काही शांत्या करण्याची गरज पडणार नाही. यासाठी ही ह्या भूमीत जर ही सेवा केली तर हे दोष पूर्णपणे नाहीसे होतात.
निवारण.
त्यामुळे इथे एक लाख प्लस सेवेकऱ्यांचं नियोजन आहे. तर हा जो कार्यक्रम आहे हा संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याच्या स श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी आयोजित केलेला कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल ट्रस्ट हॉस्पिटल हा हा आहे व येथे एक लाख प्लस सेवेकरी येण्याचं नियोजन आहे व त्याही त्याचबरोबर त्यांच्याही आम्ही सर्व कमिटीतर्फे त्यांच्याही नियोजनात आम्ही सर्व आहोत. श्री स्वामी समर्थ.
ही कमिटीची जागा आहे मुळा सूतगिरणी. त्यांना आम्ही मागणी केल्यानंतर ही सूतगिरणीची जागा स हे झालेली आहे आणि हे पटांगण चांगलं आहे, हायवेला आहे, पार्किंगची व्यवस्था आहे आणि अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे.
राहुरी ही राहूची भूमी आहे आणि या भूमीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. संयोजक सेवेकरी भूषण घोलप म्हणालेत की राष्ट्रीय सत्संग सोहळा पार पाडण्याची सर्व जबाबदारी राहुरी तालुक्याची आहे. या सोहळ्यासाठी कार्यक्रमाचं नियोजन करण्याची संधी जशी राहुरी तालुक्यातील सेवेकरी यांच्यावर आहे, तशीच जबाबदारी जिल्ह्यामधील आणि राज्यामधील सेवेकरी यांच्यावरती देखील आहे.
श्री स्वामी समर्थ. भूषण घोलप सेवेकरी. येत्या होऊ घातलेल्या एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या राष्ट्रीय महासत्संग सोहळ्याची जय्यत तयारी मुळा सुतगिरणी ग्राउंड या ठिकाणी चालू आहे. सर्व भाविकांनी या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या मेळाव्यासंदर्भात हा मेळावा राहुरी तालुका यांच्याकडे ही सेवेची फार मोठी जबाबदारी आली. सर्व सेवेकरी या मेळाव्याची रात्रंदिवस मेहनत घेऊन तयारी करत आहेत. या मेळाव्याचे आयोजक श्री स्वामी समर्थ सेवेकरी अहिल्यानगर जिल्हा आणि या मेळाव्यासाठी जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने सेवेकरी या ठिकाणी येणार आहेत. मेळाव्याला जवळपास एक ते दीड लाख लोक उपस्थित राहणार आहे. ती जे काही सेवेकरी भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी दुपारी एक वाजल्यापासून आपण महाप्रसादाची तयारी सुरू करणार आहोत. एक वाजल्यापासून महाप्रसाद वाटप सर्वांना या ठिकाणी मिळणार आहे. ही भूमी राहूची असल्यामुळे त्या ठिकाणी त्या दिवशी एकतीस जानेवारीला परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीत विशेष सेवा म्हणून एक लाख आठ हजार नवग्रह स्तोत्राचं पठण या ठिकाणी आपण घेणार आहे. दुसरी सेवा नवनाथ नऊशे श्लोकी नवनाथ ग्रंथाचे पारायण देखील या ठिकाणी त्या दिवशी होणार आहे. श्री स्वामी समर्थ.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.